Hi friends, me Durgesh Makwan. Welcome back to Unacademy live MPSC channel. All of you guys welcome. I hope माझा आवाज, व्हिडिओ व्यवस्थित येतोय.
Welcome back to Unacademy live MPSC channel. All of you guys.
Okay, everything is working fine. सगळ्यांचं स्वागत. Good morning guys, good morning Muskan, welcome. Good morning, good morning. कसे आहात सर्वजण? <clears throat> चला ऑल ऑफ you guys, me Durgesh Makwan. सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या सेशनला. आजच्या सेशनमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण टॉपिक बघणार आहोत, ज्यामध्ये आज भारतीय रिझर्व्ह बँक आणि भारतीय रिझर्व्ह बँकेचे आपण आज कार्य काय आहेत याबद्दलची माहिती घेणार आहोत. कालच्या सेशनमध्ये मी तुम्हाला, येस मी पण मजेत, ॲब्सोल्युटली फाईन. कालच्या सेशनमध्ये आपण भारतीय रिझर्व्ह बँक काय आहे याबद्दलची माहिती बघितलेली होती. आज आपण त्याचा पुढचा पार्ट बघणार आहोत की भारतीय रिझर्व्ह बँकेचे कामकाज काय असते किंवा कार्यपद्धती काय असते या संबंधितची आपण आज सर्व माहिती आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. आणि या भारतीय रिझर्व्ह बँकेच्या कार्याबाबत आज आपण पहिला सेशन बघतोय. सर्वात महत्त्वाचं या प्लॅटफॉर्मवर हे जे काही आपण एक 100 आवर्सची इकॉनॉमी सिरीज सुरू केलेली आहे की ज्याच्यामध्ये पूर्ण 100 सेशन्स आपण बघणार आहोत. आणि या 100 सेशनच्या माध्यमातून आज आपण पूर्ण 37वा पार्ट बघतोय भारतीय अर्थव्यवस्थेसाठी. तुमच्यापैकी जे स्टुडंट नवीन आहेत त्यांना माझ्याबद्दल थोडक्यात माहिती की या संपूर्ण unacademyच्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही मला एक फाउंडिंग एज्युकेटर म्हणून ओळखतात आणि विशेष करून सर्वाधिक फॉलोअर्स तुम्हाला बघायला मिळतात की जे 54,000पर्यंत या ठिकाणी ही संख्या पोहोचलेली आहे. <clears throat> आणि विशेष करून तुमच्यासाठी MPSCचा जो काही अभ्यास तुम्ही करताय तो एकदम सोप्या अर्थाने तुम्हाला समजून सांगण्यासाठी अनेक सारे प्लस कोर्सेस पण unacademyच्या प्लस प्लॅटफॉर्मवर मी घेत असतो की ज्यामध्ये तुम्ही एकदा कोर्स अटेंड करून बघा, प्लस सबस्क्रिप्शन घेऊन बघा, तुम्हाला 100% जाणवेल की आपण परीक्षाभिमुख अभ्यास काय असतो हे तुम्हाला तिथे समजेल. आणि विशेष करून माझे सध्या चालू असलेला पॉलिटी, जिओग्राफी आणि इकॉनॉमिक्सचे हे प्लस कोर्सेस आहेत की जे कोर सब्जेक्ट्स आहेत येणाऱ्या एक्झामसाठी. त्यामुळे नक्कीच तुम्हाला परीक्षेसाठी एक 100% आपण ऑथेंटिक आउटपुट मिळण्यासाठीचा हा एक प्रयत्न. सो आजच्या सेशनमध्ये सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत रिझर्व्ह बँकेची कामकाज पद्धती काय आहेत किंवा रिझर्व्ह बँकेची कामं काय आहेत. आता ऑलरेडी आपल्याला माहित आहे की RBI जी आहे ही RBI भारताची मध्यवर्ती बँक आहे.
आता ॲज अ मध्यवर्ती बँक म्हणून काम करते, तर मध्यवर्ती बँक म्हणून आपल्याला पहिल्यांदा हे माहिती आहे की संपूर्ण देशाची चलन व्यवस्था नियंत्रित करण्याची जबाबदारी या बँकेकडे आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण चलन व्यवस्था बघत असतोय तर चलन व्यवस्था नियंत्रण करणं ही एक मुख्य बाब आपण म्हणू शकतोय की या रिझर्व्ह बँकेची आहे. आता या चलन व्यवस्थेच्या नियंत्रणाच्या संबंधीमध्ये सरकारी धोरणाच्या बाबतीमध्ये जे काही अर्थव्यवस्थेचा विकास करायचा असतो, म्हणजे मध्यवर्ती बँक चलन व्यवस्था नियंत्रित पण करते आणि सोबतच आपली भारतीय अर्थव्यवस्था जी आहे ही विकास करण्याचं पण काम करत असते. समजले? मग आतापर्यंत आपण काय बघतो की RBIचं उद्दिष्ट काय आहे. सो RBIच्या बाबतीत ज्यावेळेस तुम्ही उद्दिष्ट म्हणून याची रचना बघणार तर RBIचं उद्दिष्ट एकच आहे की ज्याला आपण स्थैर्यासह विकास म्हणत असतोय, स्थैर्यासह आर्थिक विकास. स्थैर्यासह आर्थिक विकास हे याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं घटक की ज्या उद्दिष्टाने RBI काम करते त्या उद्दिष्टाला आपण स्थैर्यासह आर्थिक विकास म्हणून या ठिकाणी ओळखतोय. आणि या स्थैर्यासह आर्थिक विकासाचा भाग बघत असताना स्थैर्यासह आर्थिक विकास म्हणून आपण ज्यावेळेस हा घटक समजून घेतो, आता RBIची अनेक सारी कामं आहेत. म्हणजे RBIचं प्रमुख उद्दिष्ट असते की ज्या किंमत स्थिर करणं हा पण एक उद्दिष्ट आपण म्हणू शकतोय. लक्षात घ्या, किंमत स्थिर करणं. मग अशी अनेक सारी कामं RBI करत असते. वास्तविक RBIचे ज्यावेळेस तुम्ही कार्य बघत असतात तर कार्याचं वर्गीकरण या तीन घटकांमध्ये केलं जात असते की ज्याच्यामधला पहिला घटक आपण म्हणतो की RBIची काही परंपरागत कार्य असतात. लक्षात घ्या, परंपरागत कार्य. दुसरा एक ग्रुप त्याच्यामध्ये केला जात असतोय ज्याला आपण म्हणत असतोय पर्यवेक्षणात्मक कार्य. पर्यवेक्षणात्मक म्हटलं म्हणजे त्या ठिकाणी सुपरविजन करण्याचं काम. सोबत आपण म्हणू शकतो की प्रवर्तनात्मक कार्य की ज्याच्यामध्ये विशिष्ट करून बँकिंग व्यवस्थापनाशी संबंधीमध्ये किंवा मॅनेजमेंटच्या रिगार्डिंग आपण म्हणू शकतो की अनेक सारी कामं या ग्रुपमध्ये मोडली जातात. आता आपण पहिला टॉपिक जो बघणार तो म्हणजे परंपरागत कार्य. आता परंपरागत कार्य बघत असताना, परंपरागत घटक अभ्यासत असताना परंपरागत कार्य काय आहेत RBI, त्याच्यामधलं सगळ्यात पहिलं काम काय माहिती आहे का? पहिलं कार्य म्हटलं जातं चलन निर्मितीची मक्तेदारी, किंवा ज्याला आपण म्हणू शकतो की चलन निर्मिती. आता ऑलरेडी आपल्याला हे पण माहिती आहे की RBI जे आहे ही स्वतः चलन निर्मितीचं काम करत असते. म्हणजेच RBIचा जो काही कायदा आहे, या RBIचा कायदा जो 1934चा जो काही कायदा आपण म्हणत असतो की 1934चा कायदा, या 34च्या कायद्यामध्ये सेक्शन 22 जो आहे या 22 मध्ये सांगितलेलं आहे की एका रुपयाचं नाणं आणि एक रुपयाची नोट सोडली, लक्षात घ्या या सेक्शन 22 मध्ये सांगितलेलं आहे की ज्यामध्ये आपण म्हणू शकतो की एक रुपयाचे नाणे आणि नोट सोडून बाकी सर्व जे आहे या सर्व चलनावर नियंत्रण आणि निर्मिती RBIची असेल. लक्षात आलं का? या दोन गोष्टी सोडून बाकी सर्वांचा जर विचार केला तर या सर्वांचा विचार करत असताना आपल्याला एक गोष्ट या ठिकाणी 100% जाणवते की ज्यामध्ये पेन का चालत नाही, ओके, बाकी सर्व तुम्हाला बघायला मिळेल की हे RBI करत असते, म्हणजे पूर्णपणे RBIच्या हाताखाली हा संपूर्ण चलन निर्मितीचं काम आहे. मात्र यामध्ये भारतामध्ये चलन निर्मिती जी आहे 1929 पासून 1957 पर्यंतचा जर तुम्ही टाइम पिरियड बघितला, 1929 to 1957 पर्यंतचा, 1957 पर्यंतचा जर काही कालखंड बघितला, good morning, good morning all of you guys, तर हा असा कालखंड आहे की ज्याच्यामध्ये हा चलन निर्मितीचं जे काही प्रमाण आहे हा प्रमाणनिधी पद्धत होती. लक्षात घ्या, याला प्रमाणनिधी पद्धत म्हटलं जातं. प्रमाणनिधी पद्धतीमध्ये काय असतं की एकूण चलनाच्या प्रमाणनिधी पद्धतीमध्ये काय असतं की एकूण चलन जे असतंय या एकूण चलनाच्या जवळपास तुमचा 40% भाग जो आहे हा सोन्याच्या स्वरूपामध्ये राखून ठेवला जात असतोय, चलनाला आधार दिलेला असतोय. एकूण चलनाच्या 40% सोने, ज्याला प्रमाणनिधी पद्धत म्हटलं जातं. मग नंतर 1956 मध्ये 1956 मध्ये ज्यावेळेस आपण म्हणतो की याच्यामध्ये कायद्यामध्ये बदल केला आणि जो बदल आपण म्हणू शकतो की 1957 पासून आपण म्हणू शकतो की लागू केला, याच्यासाठी जी पद्धती वापरली ती म्हणजे किमान निधी पद्धत. नवीन पद्धती आहे ही, लक्षात घ्या. मग आता ही किमान निधी पद्धत आहे, याच्यामध्ये आपल्याला काय समजून घेणं गरजेचं आहे की या किमान निधी पद्धतीमध्ये भारतीय चलनाला आधार म्हणून 200 कोटी रुपयांचा किमान निधी ठेवण्यात आलेला आहे. लक्षात आलं का? मग आता हे जे काही 200 कोटी रुपये आहेत, आता या 200 कोटी रुपयांचा विचार केला तर याच्यामध्ये 115 कोटी रुपये जे आहेत हे सोन्याच्या भावामध्ये आहेत, लक्षात घ्या. आणि ज्यामध्ये 85 कोटी रुपये जे आहेत हे परकीय कर्जाच्या रोख्यामध्ये आहेत. लक्षात आलं का? म्हणजे या 200 कोटीचं विभाजन 115 कोटी तुमचे सोन्याच्या स्वरूपामध्ये, गोल्डच्या स्वरूपामध्ये, आणि उरलेलं दुसरं विभाजन जर बघितलं 85 कोटी, सोपं आहे खूप समजायला, फक्त लक्ष देऊन ऐका माझं. 85 कोटी जे आहेत हे परकीय सरकारी कर्ज रोखे.
लक्षात आलं का? या पद्धतीनुसार ही माहिती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. <clears throat> नाही, मी कोणाला दिसत नाहीये, स्क्रीनवर नाही, लॅपटॉपवर चालू आहे हा सेशन, त्यामुळे तुम्हाला इथे दिसत नसेल. बट ऐका, व्यवस्थित समजून घ्या. मी दिसणं न दिसणं हे जास्त गरजेचं नाही मित्रांनो, परीक्षेमध्ये तुम्हाला हे टॉपिक समजणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. दिसेलच, मी उद्याच्या सेशनमध्ये तुम्हाला मी दिसेलच. ओके, त्यानंतर दुसरं काम आपण म्हणतो की सरकारची ती बँक म्हणून काम करतं. म्हणजे RBIचं दुसरं काम काय आहे, तर ही सरकारची बँक आहे. आता सरकारची बँक म्हणून काम करत असताना केंद्र सरकारची बँक आहे. RBI जी आहे ही केंद्र सरकारची बँक आहे, राज्य सरकारशी करार करून ती राज्य सरकारची पण बँक आहे. आणि याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की RBIचा कायदा 1934 जो आहे आणि RBIचा कायदा 1934चा कायदा आणि या कायद्यामध्ये तुमचा सेक्शन 20, 21 आणि 21A याच्यानुसार सांगितलेलं आहे की RBIच्या कायद्यानुसार केंद्र सरकारची बँक आहे, केंद्राची बँक म्हणून आपण काम करताना बघायला मिळतो. त्याच्यानंतर तुमची राज्याची बँक आहे, या पद्धतीनुसार ही काम करते. आणि राज्याची बँक म्हणून इथे तुम्ही सिक्कीम वगळताय, हा लक्षात घ्या, सिक्कीमचा समावेश यामध्ये नाही, याच्यामध्ये मात्र सिक्कीमचा समावेश तुम्हाला बघायला मिळत नाही. समजतंय का? सो यासाठी आपण म्हणू शकतो की ही रचना आहे. मग आता सरकारची बँक म्हणून ज्यावेळेस ती काम करते तर त्यावेळेस सरकारच्या बँकिंग सेवा कोणत्या कोणत्या असतात, तर लक्षात घ्या, सरकारच्या वतीने लोकांना देणी देणं असतंय, सरकारी कर्ज रोखे विकून सरकारला पैसा उपलब्ध करून देणं असतंय की ज्याच्यामध्ये सार्वजनिक कर्जाचं प्रमाण किंवा आपण व्यवस्थापन करणं आपण म्हणू शकतो. लक्षात आलं का? आणि सरकारचं परकीय चलन व्यवहार बघणं हे सुद्धा यामध्ये कामकाज सरकारची बँक म्हणूनच बघायला मिळतं. समजतंय? आणि RBI जी आहे ही केंद्र सरकारसाठी विनामूल्य बँक व्यवसाय करत असते. केंद्रासाठी आपण जर विचार केला तर RBI विनामूल्य काम करते. विनामूल्य आपण जर विचार केला तर आपण या ठिकाणी बँक व्यवसाय करते असा हा वर्ड वापरू शकतो. तिसरं काम आपण या ठिकाणी बघू शकतो की जी बँकांची बँक म्हणून आपण काम करतो. सरकारची तर बँक आहेच, बट भारतामध्ये असलेल्या सगळ्या बँकांची ती एक मुख्य बँक आहे आणि म्हणूनच आपण तिला मध्यवर्ती बँक म्हणून ओळखत असतोय RBIला. कारण ज्यावेळेस आपण व्यापारी बँका बघत असतोय तर व्यापारी बँकेचा प्रत्यक्ष संबंध कसा असतो बघा, म्हणजे RBIचा संबंध जो असतोय हा तुमचा व्यापारी बँका आणि व्यापारी बँकांचा संबंध असतोय ज्याला आपण ग्राहकांशी प्रती म्हणत असतोय. लक्षात आलं का? ग्राहकांच्या संबंधीमध्ये आपण याला म्हणत असतोय. जस्ट मिनिट, याला आपण व्यापारी बँका म्हणत असतोय. आता ज्या व्यापारी बँकांचा प्रत्यक्ष संबंध बघतो तो आला ग्राहकांसोबत, म्हणजे ग्राहक व्यापारी बँकेशी कनेक्ट राहतात आणि व्यापारी बँक RBIशी कनेक्ट राहतात. तुम्ही कोणी असा व्यक्ती ऐकलाय का की ज्याचा RBI मध्ये अकाउंट आहे? अजिबात नाही. कारण RBIच्या सेवा फक्त व्यापारी बँकांसाठी आहे, ग्राहकांना त्या प्रत्यक्षात सेवा पुरवत नाही. व्यापारी बँकांच्या माध्यमातूनच RBIशी कनेक्ट व्यक्तीला होता येत असते, म्हणून आपण तिला म्हणतो की ती बँकांची बँक म्हणून काम करत असते. समजलं? आता बँकांची बँक म्हणून काम करत असताना बँकांचा जो रोख राखीव निधी जो असतोय त्या रोख राखीव निधीचा सांभाळ करणं हे RBIचं काम आहे. म्हणजे व्यापारी बँका जो रोख राखीव निधी देतात, लक्षात घ्या, हा रोख राखीव निधी RBI काय करते, RBI सांभाळते. RBI कडे हा सांभाळण्यासाठी दिला जात असतोय, रोख राखीव निधी ज्याला आपण म्हणत असतोय. मग RBI काय करते, बँकांजवळचा जो काही जादा शिल्लक पैसा असेल तर तो सुद्धा RBI bank RBIचं स्थापन करत असते किंवा RBIच त्या ठिकाणी होल्ड करून ठेवत असते. सोबत जे काही कर्ज आणि अग्रिम देणं हे जे डिसाईड करण्यात आलेलं आहे. आता कर्ज आणि अग्रिमचा विचार जर केला तर जो RBIचा कायद्यानुसार सेक्शन 17 आहे, तर या सेक्शन 17 मध्ये सांगण्यात आलेलं आहे की RBI जी आहे ही व्यापारी बँकांच्या ज्या काही हुंड्या असतील किंवा पुनर्वचन चिठ्ठ्या असतील, हो SBI जी आहे ही व्यापारी बँक आहे, RBI ही तुमची मध्यवर्ती बँक आहे आणि RBIच्या खाली पुढे SBI पासून बाकी सर्व ज्या बँका आहेत या व्यापारी बँकाच म्हटल्या जातात, कारण याच्यावर रेग्युलेशन मात्र RBI करत असते. लक्षात आलं का? आता बँकांवर मार्गदर्शन, आता ही RBI काय करेल, म्हणजे मुख्य आपण RBI समजतोय. RBI काय करते, रेग्युलेशन करत असते. रेग्युलेशन कोणावर, की ज्या सर्व प्रकारच्या व्यापारी बँका आहेत, सर्व व्यापारी बँका तुमच्या सर्वच्या सर्व, HDFC पण पकडा, SBI पण पकडा, सगळ्याच्या सगळ्या बँका आपण या ठिकाणी म्हणू शकतोय. मग आता बँकांच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन करणं, रेग्युलेशन करणं, मग रेग्युलेशनमध्ये काय आलं, इथे तुमचं मार्गदर्शन पण आलं, बरोबर. मार्गदर्शन सोबत तुम्हाला या बँकेला सल्ला देण्याचं पण कामकाज आलं. म्हणजे <clears throat> ही संपूर्ण जबाबदारी कोणावर आली, RBI कडे आली. मग RBI काय करेल, <clears throat> या बँकांकडून ठेवी पण स्वीकारेल आणि कर्ज पण देण्याचं काम करेल. <clears throat> कळालं? म्हणजे RBIला आपण म्हणू शकतो की ती या सगळ्या बँकांवरची अंतिम कर्ज देणारी संस्था आहे, म्हणून तिला रोकडदाता असं सुद्धा म्हटलं जातं, निर्वाणीचा रोकडदाता. म्हणजे RBIच्या बाबतीत जर विधानं लक्षात घ्यायची असतील, RBIला आणखी एक वर्ड आहे अंतिम कर्जदाता.
आणखी एक वर्ड आहे ज्याला निर्वाण रोकडदाता म्हटलं जातं आणि हे RBIलाच म्हटलं जातं, हे लक्षात घ्या. समजतंय? मग आता RBI काय करते? RBIच्या माध्यमातून या सगळ्या बँकांवर एक कंट्रोल असतोय. मग RBI <clears throat> भारतीय बँकिंग संहिता किंवा मानक मंडळ जे आहे, जे 2005 मध्ये स्थापन करण्यात आलेलं मंडळ होतं की जे मुंबईमध्ये बांद्रा कुर्ला संकुल जे आहे इथे तुम्हाला हे मंडळ बघायला मिळतं की ज्याला भारतीय बँकिंग संहिता मानक मंडळ म्हटलं जातं. आता हे जे मंडळ आहे या मंडळाच्या माध्यमातून अनेक सारी कामं केली जात असतात, ज्याच्यामध्ये RBIच्या बाबतीत विचार करणार तर RBIच्या बाबतीमध्ये काय असतं की बँकांच्या खात्यांमध्ये जी काही रक्कम असते ती रक्कम सुद्धा त्याच्यातला काही वाटा हा RBI कडे होल्ड म्हणून ठेवलेला असतो, RBI कडे राखीव म्हणून ठेवला जात असतोय. मग आता भारत सरकारने काय सांगितलेलं आहे बघा, जसं आपण म्हणत असतो की निरसन गृह ही कन्सेप्ट आहे. निरसन गृह काय असतंय की जसं आपण म्हणू शकतो की भारताच्या 27 राज्यांमध्ये RBIच्या आपण म्हणू शकतोय की जे काही कार्यालय असतात या कार्यालयाच्या माध्यमातून ती काम करते आहे. पण असे ठिकाणं की ज्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं की RBI त्या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून काम करत नाहीये, ज्या ठिकाणी RBIची शाखा नाहीये, तर अशा ठिकाणी SBI जी आहे ही SBI RBIची प्रतिनिधी म्हणून काम करते. लक्षात आलं का? कुठे? जिथे शाखा नाही तिथे. ज्या ठिकाणी शाखा नाहीये त्या ठिकाणी SBI जी आहे ही RBIची प्रतिनिधी म्हणूनच काम पाहिल आणि हे फिक्स आहे, हे RBIच्या नुसारच डिसाईड करण्यात आलेलं आहे. आणि मग RBIचं आणखी एक आपण महत्त्वाचं काम बघत असतोय की ज्याला तुम्ही पतनियंत्रण म्हणून वाचलेलं असतंय. आता ज्यावेळेस तुम्ही पतनियंत्रण हा घटक बघतात, बऱ्याच वेळेला माहिती आहे आपल्याला पतनियंत्रण म्हणजे काय असते. पत निर्माण करणं म्हणजे काय की ज्याला क्रेडिट कंट्रोल आपण म्हणतो. आता व्यापारी बँका काय करतात, लोकांकडून ठेवी स्वीकारतात. लक्षात आलं? म्हणजे व्यापारी बँक लोकांकडून ठेवी घेणार, बरोबर, आणि ठेवी घेतल्या की त्याच्यातून काही रक्कम कर्ज स्वरूपामध्ये देणार, बरोबर. आता ज्यावेळेस व्यापारी बँका पतनिर्मितीचं काम करतात म्हणजे ठेवी घेताना तुम्हाला सांगितलं जातं फॉर एक्झाम्पल म्हणून की आम्ही तुम्हाला 4% व्याज त्यावर देणार, आणि जो कर्ज ज्याला देणार आहे त्याला सांगतात की तुला यासोबतच जवळपास 8% तुला व्याज द्यावा लागणार आहे. मग या दोघांचा मार्जिन किती आला? 4%चा इथे तुमचा डिफरन्स आला. मग हा जो डिफरन्स आहे हा बँकेचा प्रॉफिट म्हटला जातो.
लक्षात आलं का की बँकेने दिलेल्या या सेवेच्या संबंधीमध्ये हा बँकेचा झालेला प्रॉफिट. लक्षात आलं? आणि या बँकेच्या सेवा देण्यासोबतच बँकेने काय केलं, पतनिर्मितीचं काम केलं. म्हणजे बँकेने क्रेडिट रेशो वाढवून ठेवला की ज्यामध्ये 4% नुसार ते तुम्हाला देतील आणि 8% नुसार दुसऱ्याला दिलेल्या कर्जाच्या स्वरूपामध्ये त्यांना ते स्वतः व्याज मिळवतील. ही एक कन्सेप्ट आहे, लक्षात घ्या. मग यावर कंट्रोल करण्याचं काम म्हणजे आता हे जे रेशो आहे, <clears throat> आता तुम्ही म्हणणार सर हे व्याज दर जो आहे किंवा हा व्याजदर निश्चित कोण करेल? जो पतनियंत्रणासाठी आवश्यक असणारा व्याजदर असतोय हा नियंत्रित करण्याचं काम कोण करतं? बँका स्वतः डिसाईड करता का की आम्ही एवढं व्याज देणार? अजिबात नाही. लक्षात घ्या. म्हणजे हे पतनियंत्रणाचं काम जे आहे हे सगळं RBI करत असते आणि पतनियंत्रण हे RBIचं सगळ्यात महत्त्वाचं एक काम म्हणून बघितलं जात असतं. समजतंय सर्वांना? आणि मग त्याच्यामधून आपण बघतो की परकीय चलन साठा, मग या परकीय चलन साठ्यावर सुद्धा नियंत्रण असतंय की जो बॅलन्स ऑफ पेमेंट आहे, परकीय चलन साठा जो भारत सरकारकडे असतोय, लक्षात घ्या, ज्याला आपण म्हणू शकतोय की परकीय चलन साठा. आता हा जो परकीय चलन साठा आहे, नमस्कार, RBI कडे ज्यावेळेस आपण म्हणू शकतो, RBI कडे ज्यावेळेस पैसा येतो तर RBI पूर्णपणे देशाचा पैसा सांभाळणार आहे. देशाचा पैसा सांभाळते तुमची RBI bank, Reserve Bank of India. म्हणजे काय की RBI जी आहे ही चलन साठा सुरक्षित ठेवून त्याचा व्यापार तोल जो आहे, ज्याला बॅलन्स ऑफ पेमेंट जो आहे, पैसा सांभाळते म्हणजे काय की ज्याला आपण बॅलन्स ऑफ पेमेंट म्हणत असतोय, तर या बॅलन्स ऑफ पेमेंटवर संतुलित ठेवण्याचा अधिकार आहे. हे RBI काम करेल ना, हे लक्षात घ्या. आणि मग या माध्यमातून आपण रुपयाचा विनिमय दर जो आहे तो स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे डॉलरची व्हॅल्यू आणि प्लस तुमची रुपयाची व्हॅल्यू यामध्ये संतुलन ठेवण्याचं काम, यालाच आपण विनिमय दर म्हणत असतोय. लक्षात आलं? आणि हे पूर्णपणे काम जे असतं हे RBIच्या माध्यमातूनच होत असते. म्हणजे या सर्व कामांना आपण काय म्हणतो, ही सर्वच्या सर्व कामं जी आहेत ही RBIची परंपरागत कामं आहेत. समजलं? मग याच्यामधून दुसरा एक आपण म्हणतो की जो पर्यवेक्षणात्मक, मी तुम्हाला मुद्दा बोललो ना, <clears throat> परंपरागत समजलं, पर्यवेक्षणात्मक कामं जी आहेत या पर्यवेक्षणात्मक कामांचा संबंध काय येतो बघा.
पर्यवेक्षणात्मक कामाचा संबंधामध्ये कोणते कोणते घटक येतात. आता या ठिकाणी एक छोटीशी लिस्ट आहे. पर्यवेक्षणात्मक काम ज्यावेळेस RBI करतं तर RBIच्या या कामांमध्ये जवळपास बँकांना परवाना देणं, म्हणजे बँक एखादी सुरू करायची असेल, हे नावं लिहून घ्या फक्त व्यवस्थित पद्धतीने, ज्यामध्ये आपण म्हणू शकतो की बँकेला नवीन बँक जर सुरू करायची असेल तर बँकेला परवाना देणं. लक्षात आलं का? एखादी नवीन बँक सुरू करण्यासाठी तिला परमिशन देणं असेल आणि ह्या संबंधीची तरतूद आपल्याला RBIचा 1949चा जो काही कायदा आहे, 1949चा ॲक्ट, आणि या ॲक्टनुसार तुमचा सेक्शन जो आहे हा 22 मध्ये ही तरतूद दिलेली आहे आणि या सेक्शन 22 मध्ये सांगितलेलं आहे की RBI बँकांना परवाना देत असते. मग त्यासाठीचे निकष डिसाईड पण RBIच करणार आणि त्या निकषांनुसार काम पण बाकीच्या इतर बँका पण करणार की ज्यांना त्या ठिकाणी स्थापनेची परवानगी दिलेली आहे. समजते? त्याच्यानंतर जी काही शाखा परवाना आपल्याला बघायला मिळतो की शाखा परवाना म्हणजे काय, की एखाद्या बँकेला जर दुसरी म्हणजे फॉर एक्झाम्पल SBI आहे आणि SBIला कोणत्या तरी ठिकाणी शाखा सुरू करायची असेल तर शाखा सुरू करण्यासाठी सुद्धा परवाना देणं हे सुद्धा RBIचंच काम आहे. आणि ही तरतूद जी आहे ना ही तुम्हाला 1949चा जो काही RBIचा ॲक्ट आपण बघतो याच्यामध्ये तुमचा सेक्शन 23 मध्ये ही तरतूद सांगितलेली आहे की शाखा सुरू करायची असेल किंवा शाखेचं नाव बदलायचं असेल, गाव बघा गावातच जर शाखा बदल करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला RBIची संमती घ्यावी लागत नाही, लक्षात घ्या. पण जर तुम्हाला हे प्रॉपरली समजून घ्या बरं का, म्हणजे तुमच्या समजून घ्या तुम्ही नाशिकमध्ये राहतात, नाशिकमधूनच एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फक्त शाखा चालू करायची असेल किंवा बदलायची असेल त्यासाठी तुम्हाला RBIची परवानगी गावातच असेल तर घ्यावी लागत नाही. पण जर दुसऱ्या गावाच्या ठिकाणी जर नवीन ब्रांच ओपन करायची असेल तर मात्र तुम्हाला ती परवानगी घ्यावी लागत असते, हे लक्षात घ्या. कळतंय? तिसरा पॉईंट ऑफ व्ह्यू आपण यामध्ये बघतो पर्यवेक्षणात्मक कामामध्ये की बँकेची तपासणी करणं. सेक्शन थोडंसं तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, कारण काय आहे की RBIच्या पर्यवेक्षणात्मक कामामध्ये शाखा परवाना हा भारतीय RBIच्या कोणत्या सेक्शननुसार करण्यात आलेला आहे, किंवा इथे फक्त तुम्हाला हे 2-3 विधानं दिले ना, फक्त हे सेक्शन खालीवर करून विधानं पण टाकला जाऊ शकतो, लक्षात घ्या. त्यामुळे थोडं तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. आणि हा जो कायदा आहे हा तुमचा RBIचा 1949चा ॲक्ट आणि या ॲक्टमध्ये तुमचा सेक्शन 35 नुसार सांगितलेला आहे की RBI कोणत्याही बँकेचा जमा खर्च तपासू शकते. RBI त्या पूर्ण बँकेचं बॅलन्स शीट तपासू शकते की बँकेमध्ये कोणाचे खाते आहेत, कसे आहेत, काय आहेत, कसा पैसा येतोय, कसा पैसा जातोय, सगळं काही, किती कर्ज दिलंय, सगळं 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 चेक करू शकते. त्यानंतर बँकांची जी काही कार्यपद्धती आहे या बँकाच्या कार्यपद्धतीमध्ये नियंत्रण ठेवणं.
बँकेची जी काही कार्यपद्धती आहे याच्यावर आपल्याला बघायला मिळतं पूर्णपणे नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी बँकेची आहे. आता कार्यपद्धतीचं नियंत्रण म्हणजे काय? आता बघा, RBI काय करते की व्यापारी बँका ज्या आहेत या व्यापारी कार्य म्हणजे ज्या काही इतर बँका आहेत, सहकारी बँका वगैरे आपण म्हणू शकतो की एखाद्या पर्टिक्युलर बँकेला काय काय निर्बंध लावायचे आहेत किंवा काय नाही, तर या सगळ्या निर्बंधांच्या बाबतीमध्ये कार्यपद्धतीवर नियंत्रण म्हणजे काय, नियमावली तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही म्हणू शकतात की रेग्युलेशन, की समोरच्या इतर व्यापारी बँकांनी काय काम केलं पाहिजे किंवा किती प्रमाणामध्ये ते काम करू शकतील, हे संपूर्ण जबाबदारी जी असते ना ही RBIची असते, की ज्याच्यामध्ये पूर्ण RBI या ठिकाणी नियंत्रण ठेवत असते. RBIच्या माध्यमातूनच RBIचं सगळं कामकाज जे आहे हे या ठिकाणी चालू असते. लक्षात आलं का? RBI पर्यवेक्षणात्मक काम करत असते. त्याच्यानंतर RBIचं जे काही व्यवस्थापन आहे, व्यवस्थापनाच्या बाबतीत सुद्धा नियंत्रण RBIच करते. म्हणजे जे काही RBIचं खाजगी बँकेचे अध्यक्ष कोण असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी कोण असतील, त्यांची नेमणूक असेल, याला व्यवस्थापन म्हणतात. लक्षात घ्या, म्हणजे इतर व्यापारी बँका यांचं व्यवस्थापन. लक्षात आलं? म्हणजे काय की ज्या काही खाजगी बँका आहेत यांचं पूर्णपणे व्यवस्थापन, म्हणजे यांचे अध्यक्ष कोण असतील, कशा पद्धतीने ते कामं करतील, पुनर्नेमणूक काय असेल, संचालक किती असतील, पगार काय असेल, सेवा शर्ती काय असेल, यासाठी तुम्हाला RBIची पूर्वसंमती असते आणि RBIच या ठिकाणी डिसिजन घेत असते. आणि राहिला विषय मग तो फायनली ज्याला आपण म्हणू शकतो की बँकांचं विलिनीकरण. बँकांचं विलिनीकरण म्हणजे काय की ज्यावेळेस RBIला वाटतंय की दोन किंवा दोनपेक्षा अधिक बँका एकत्र करून आपण एक नवीन बँक स्थापन करण्याची गरज आहे, तर अशा वेळेला RBI त्या ठिकाणी नवीन पद्धतीनुसार, आपल्याला एक गोष्ट समजून घेणं गरजेचं असतंय की ज्या नवीन पद्धतीनुसार ती नवीन बँक स्थापन करू शकते. म्हणजे एक दोन किंवा अधिक बँकांचं, एखादी तोट्यात चाललेली बँक आहे किंवा एक आपण म्हणू शकतो की अक्षम बँक आहे, गैरव्यवस्थापन असलेल्या बँका आहेत, तर तोट्यात चाललेल्या बँका दोन किंवा अधिक बँका त्याचं एकत्रीकरण करून या RBI या पद्धतीनुसार काम करत असते. आता ऑल ऑफ you guys आपण इथे थांबूया. याच्या नंतर जे RBIचे जे काही प्रवर्तनात्मक काम आहेत आणि RBIचं जे काही मौद्रिक धोरण आहे ते आपण उद्याच्या सेशनमध्ये अभ्यासणार आहोत. लक्षात आहे की जो RBIचा एक कोर टॉपिक आहे, RBIच्या कोर टॉपिकमधली ती रचना आपण बघणार आहोत. बट फर्स्ट ऑफ ऑल तुमच्यापैकी जे स्टुडंट या ठिकाणी लाईव्ह सेशन बघत आहेत, एक गोष्ट लक्षात घ्या, या संपूर्ण unacademyच्या प्लॅटफॉर्मवर ज्यावेळेस तुम्ही प्लस सबस्क्रिप्शन घेऊन जॉईन होणार त्यावेळेस तुम्हाला परीक्षाभिमुख माहिती व्यवस्थित पद्धतीने अभ्यासता येते.
त्यासाठी ज्यावेळेस तुम्ही सबस्क्रिप्शन घेतात, सबस्क्रिप्शन घेत असताना तुम्ही 2 वर्षाचं जर सबस्क्रिप्शन घेत असाल तर तुम्हाला एक योग्य पद्धतीने बघा 15,200 रुपये फी या ठिकाणी दाखवत आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला डिस्काउंटेड रेटमध्ये हे सबस्क्रिप्शन मिळू शकेल, ज्यामध्ये 2 वर्षासाठी तुम्हाला दुर्गेश लाईव्ह हा रेफरल कोड तिथे वापरून फीस जी आहे 2 वर्षासाठी ती 13,680 रुपये लागू शकते. लक्षात आलं का? मग हो, डेली आपलं लेक्चर अर्धा तास असतंय. डेली तुम्ही या ठिकाणी लेक्चर अटेंड करा, ज्यामध्ये तुम्हाला 13,680 रुपयामध्ये प्लस सबस्क्रिप्शन पण घेता येईल, ज्यामध्ये तुम्हाला परीक्षाभिमुख वेल पद्धतीनुसार काम करता येईल, अभ्यास करता येईल, सगळी माहिती तुम्हाला व्यवस्थित समजून घेता येईल. पण तुम्ही सर्वांनी या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही प्लस सबस्क्रिप्शन घेतात अनेक सारे प्लस कोर्सेस प्रत्येक एज्युकेटरचे तुम्हाला बघायला मिळत असतात या प्लॅटफॉर्मवर, ज्यामध्ये बघा तुम्हाला प्लस कोर्सेस आहेत. आता प्लस कोर्सेसमध्ये अनेक सारे सब्जेक्ट वाईज कोर्सेस असतात. आता फॉर एक्झाम्पल इथे एक्झाम्पल म्हणून तुम्हाला माझे कोर्सेस बघायला मिळतात, पण माझ्यासोबत तुम्हाला इतर एज्युकेटरचे पण कोर्सेस बघायला मिळतात, ज्याच्यामध्ये बघा काही बॅच कोर्सेस असतात, दिसतं इथे बॅचेस. तर या अनेक साऱ्या बॅचेस आहेत आणि या प्रत्येक व्यक्तीचे कोर्सेस तुम्हाला बघायला मिळत असतात. जेवढे पण या ठिकाणी प्लस प्लॅटफॉर्मवर एज्युकेटर आहेत सगळ्यांचे लेक्चर बघायला मिळतील. सो ही संधी मित्रांनो तुम्ही वाया घालवू नका, या संधीचं सोनं करा. 15,200 मध्ये तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे, 13,680 रुपयामध्ये तुम्हाला 2 वर्षाचं सबस्क्रिप्शन मिळणार आहे आणि या संधीला वेस्ट करू नका. योग्य पद्धतीने सबस्क्रिप्शन घेऊन तुम्ही जॉईन करा आणि जॉईन करताना दुर्गेश लाईव्ह हा रेफरल कोड तुम्ही यूज करायला विसरू नका. जे विद्यार्थी 2021ची एक्झाम टार्गेट ठेवून अभ्यास करतायत त्यांनी नक्कीच आत्तापासूनच व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करण्यासाठी एक प्लॅन करा आणि त्या प्लॅनसाठी नक्कीच तुम्हाला सबस्क्रिप्शन हा एक योग्य पर्याय आहे. सो हा पर्याय तुम्ही मिस करू नका, all of you guys. Okay, so सर्वांनी let's crack it हे आपलं एक स्लोगन आपण म्हणू शकतो की ज्या पद्धतीनुसार तुम्ही इथे अभ्यासाला सुरुवात करतात, एक परिपूर्ण गायडन्स तुम्हाला देण्याचा माझा प्रयत्न असेल की ज्यामधून तुमचा 100% सिलेबस कव्हर करण्यासाठी आपण या ठिकाणी सक्षम आहोत, तयारी करतोय व्यवस्थित पद्धतीने. Thank you so much all of you guys. नक्कीच तुम्ही I hope so की लवकरच प्लस सबस्क्रिप्शन घेऊन तुम्ही जॉईन करणार. Thank you.